देशचा उल्लेख झाला हे देखील लोकांना जाग करावं लागेल आपण पाहतो आपल्या उघड्या डोळ्याने मी नेहमी गोष्ट सांगतो ज्या ज्या वेळी ज्या ज्या ठिकाणी हिंदू निर्बल होतो हिंदू दुर्बल होतो त्या त्या ठिकाणी त्याला गुलामीचा सामना करावाच लागतो ज्या ज्या ठिकाणी हिंदू मजबूत असतो त्या त्या ठिकाणी तो राज्य आम्हाला कुठल्या जातीला धर्माला समाजाला त्या ठिकाणी कमी लेखायचं नाही आहे कोणावर अत्याचार करायचं नाही आहे हिंदू असं कधीच करत नाही ती आमची संस्कृती नाही पण या गोष्टीकडेही लक्ष दिलं पाहिजे की ज्या प्रकारे आमच्या हिंदूंवर बंगलादेशमध्ये अत्याचार होतात कारण तो निर्बल होतो आणि तोच प्रयोग आमच्याकडे देखील सुरू झालेला आहे आज मतांच्या लांगूल चालना करता बांगलादेशियांना देखील संरक्षण देण्याचं काम काही पार्ट्या करतायत या पार्ट्यांना लक्षात येत नाही अरे निवडणुका येतील जातील सरकार येतील जातील पण आस्तींचे साप अशा प्रकारे जे आपल्या देशातले नाही आपले नागरिक नाही आहे या देशाची घेणं देणं नाही आहे अशा हस्तींचे निखाडे अशा हस्तींचे साप जर या ठिकाणी तुम्ही संरक्षित केले <laughs> उद्या तुमचा परिवारही संरक्षित राहणार नाही हे देखील लक्षात घेतलं पाहिजे